नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिलचा पत्ता कट, उपकर्णधार बदलला, इशान किशनही परतला. पुढच्या वर्षी भारत व श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमान होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेसाठी भारतीय संघाची घोषणा आज करण्यात आली. निवड समिती प्रमुख अजित आगरकर व कर्णधार सूर्यकुमार यादव यांच्या उपस्थितीत मुंबईतील बीसीसीआय मुख्यालयात ही घोषणा केली गेली. अपेक्षेप्रमाणे भारताच्या टी ट्वेंटी ट्वेंटी संघात फार बदल पाहायला मिळाले नाहीत. सूर्या व उपकर्णधार शुभमन गिल यांच्या फॉर्मवरून टीम इंडिया चिंतित होती आणि निवड समितीनं धाडसी निर्णय घेतला, गिलला संघातून वगळलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पाच सामन्यांच्या ट्वेंटी ट्वेंटी मालिक मालिकेत खेळलेला संघ वर्ल्ड कपमध्ये असेल हे निश्चित होतं. फक्त शुभमन व सूर्या यांच्या फॉर्मनं डोकेदुखी वाढवलेली होती. भारताचा माजी खेळाडू आकाश चोप्रा यांनी शुभमनच्या जागी हार्दिक पांड्याची उपकर्णधार म्हणून घोषणा केल्यास आश्चर्य वाटायला नको असं विधान केलं होतं. पण निवड समितीनं संघात बदल करण्याचं टाळलं. शुभमनने दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा सामन्यात चोवीस पूर्णांक पंचवीसच्या सरासरीने दोनशे एक्क्याण्णव धावा केल्यात, तर सूर्याने एकवीस सामन्यात तेरा पूर्णांक बासष्टच्या सरासरीने दोनशे अठरा धावा केल्यात. शुभमनला वगळून अक्षर पटेलकडे उपकर्णधार पद दिलं गेलं. संजू सॅमसन याने संघात स्थान टिकवलं असलं तरी त्याच्यासमोर ईशान किशनचं आव्हान असणार आहे. त्याने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीत दहा सामन्यात पाचशे सतरा धावा केल्यात. तो यष्टीरक्षक म्हणून पहिला पर्याय असेल. तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, वॉशिंग्टन सुंदर, शिवम दुबे व अक्षय अक्षर पटेल हे अष्टपैलू खेळाडू संघात आहेत. जसप्रीत बुमराह व अर्शदीप सिंग हे जलदगती गोलंदाजांचं नेतृत्व करतील. हर्षित राणा हा तिसरा पर्याय संघात आहे. कुलदीप यादव व वरुण चक्रवर्ती हे दोन फिरकीपटू संघात आहेत.